होतं घटनाबाह्य. आपलं दुर्दैव असं की सरन्यायाधीश सुद्धा चंद्रचूड साहेब सुद्धा दोन वर्ष नुसतं तारीख पे तारीख करत त्यांनी दिवस काढले आणि गद्दार थैथ्या थैथ्याट करतायत, पैसा खातायत, लोकशाहीची थट्टा होते, Maharastra रसातळाला जातोय. पण चंद्रचूड साहेब बाहेर नुसते भाषणं जोडत होते, कायदा कसा पाहिजे, अमुक कसा पाहिजे, तमुक कसा पाहिजे. अहो पहिले तुमच्याकडे जे काय आहे ते त्याचा निकाल लावा ना. लोकशाही मरते, तिच्याकडे तुमचं लक्ष नाही आणि लोकशाही कशी जगवली पाहिजे ह्याच्यावरती लेक्चर जोडतायत. तुम्ही काय प्रवचनकार नाही आहात. तुमच्या हातामध्ये होतं लोकशाही वाचवण्याचं पवित्र काम तुमच्या हातामध्ये असताना सुद्धा दुर्दैवाने मी असं म्हणेन की चंद्रचूड साहेब आपण ते करू शकला नाही. याच्याबद्दल देशातली जनता तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणतच आहे. पण अडीच वर्ष यांना मिळाल्यानंतर जिथे जिथे आपले निष्ठावान सैनिक आमदार, जसं बाजूचे आपले उदयसिंग आहेत, नाही हटला, असे काही आमदार जरूर आहेत की त्यांना सुद्धा पैशाचं लालूच दाखवण्यात आली होती, खोके दाखवण्यात आले होते, धमक्या देण्यात आल्या होत्या, पण डगमगला नाही कुठे माणूस. मग त्यांच्या विभागातला, त्यांच्या वॉर्डातला निधीच कापून टाकला. येत नाहीस काय बरोबर, मग तुला विकासाला निधीच देत नाही. मग निधी कोणाला दिला? जे गद्दारी करून त्यांच्या बरोबर गेले त्यांना निधी दिला. करोडो रुपये, म्हणजे पन्नास खोके तर वेगळे, पन्नास खोके नुसतं तोंडी लावायला, पण मतदारसंघामध्ये काम करायचंय म्हणून आणखीन काही हजारो कोटी रुपये त्यांना त्यांना दिले. त्यातला एक तरी पैसा तुम्हाला विकास म्हणून दिसतोय का कुठे? हे जे काय माझ्यासमोर सगळं कागद आलेलं आहे, हे अडीच वर्षांनी आपलं सरकार आणखी निष्ठेने काम केलं असतं तर त्यातले बरेच प्रश्न हे मी तर सोडवले असते, किंवा ज्याला कालमर्यादा लागते म्हणजे धरण बांधायचंय, बंधारा बांधायचंय, तर ती निदान सुरू तरी झाली असती. एक जो मुद्दा आहे तो कुठला, तो कर्जाचा व्याज माफ अजून नाही झाले. झाले कुठल्याचा?
नाही.
रामकृष्ण गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजनामध्ये एकूण चौदा गावे येतात, तेथील शेतकऱ्यांवरती पासष्ट कोटी मुद्दल कर्ज होत शब्द देतोय. आता सुद्धा मुख्यमंत्री कोणी हा गद्दार नको, पण मुख्यमंत्री उभा आहे आणि बाजूला उद्धव ठाकरे आहे, साहजिकच लोक कोणाला शब्दाला विश्वास होणार? अरे पण मी मुख्यमंत्री नाहीच आहे, माझ्या हातात काहीच नाहीये. मला जो मुद्दा सांगायचा आहे तो हाच आहे की देशाचे पंतप्रधान हे भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला येत आहेत, मेंढ्यांच्या गद्दारांच्या प्रचाराला येत आहेत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात की गद्दारांचे पंतप्रधान आहात? तुम्ही गद्दारांचे पंतप्रधान जर का असाल, गद्दारांच्या प्रचाराला तुम्ही येत असाल तर तुम्ही पंतप्रधानपदी बसू नका, पहिले तिकडनं उतरा आणि गद्दारांच्या टोळीत सामील व्हा.
जो माझा आक्षेप आहे, तरी आज मला थोडं चुकल्यासारखं वाटतंय, कारण दोन वेळा हेलिकॉप्टर मधनं उडालो, आणखीन दोन वेळा जायचंय. अहो आज थोडी बॅगच नाही तपासली हो माझी.
आता काय तपासणार?
मला वाटलं अरे आपली काय किंमत पडली की काय खाली, सोयाबीन पेक्षा खाली गेला की काय माझा भाव.
नाही नाही,
मग माझी बॅग तुम्ही तपासता का? तर मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला जातोय म्हणून तपासा जरूर, तो अधिकार आहे, हक्क आहे, नियम आहे, कायदा आहे, आणखीन काय आहे. मग मोदी भाजपच्या आणि मिंद्याच्या गद्दाराच्या प्रचाराला येत असतील तर त्यांची बॅग तपासायला काय हरकत आहे? तपासायची की नाही तपासायची?
तपासायलाच पाहिजे.
पण पण निवडणूक आयोगाने एक सूचनापत्र जारी केले, त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की सर्व नेत्यांची वगैरे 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 सामानाची तपासणी केली जाईल, फक्त अपवाद कोण? पंतप्रधान. मग पंतप्रधान अपवाद असतील तर पंतप्रधानांनी पंतप्रधानासारखं वागलं पाहिजे. मग ते गद्दारांच्या प्रचाराला येणार असतील तर माझ्याही उमेदवाराच्या प्रचाराला आले पाहिजेत, आले पाहिजेत ना. कारण पंतप्रधान येऊन तुम्हाला थाप मारून जाता, पंधरा लाख रुपये आएंगे, नाही आले अजून, दोन कोटी लोकांना रोजगार देणार, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, कुठे? मग ते जर का जुमला सगळं जुमला नामा त्यांचा जर का असेल आणि सर्वसामान्य पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे ते प्रचाराला येत असतील तर तो सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांची बॅग तपासली गेलीच पाहिजे. ही लोकशाही आहे, ही लोकशाही आहे. म्हणजे आपले शिवसेना प्रमुख जे म्हणायचे की निवडणुकीत पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री हा कोणत्याही एका पक्षाच्या प्रचाराला येता कामा नये, आणि जर त्यांना प्रचाराला यायचं असेल तर त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि मग त्याच्या पक्षाच्या प्रचारासाठी त्यांनी फिरलं पाहिजे. याच्यात चुकीचं काय, खोटं काय? आज सुद्धा इकडे सोयाबीन पिकवणारे शेतकरी आलेत, आलेत की नाही आलेत?
येईल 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 येईल, भरपूर सगळेच आहे.
कापूसवाले किती आहेत? सगळे कापूसवाले आहेत, सगळे आनंदात आहेत ना रे बाबांनो?
नाही नाही नाही
अरे तुमची खरेदी वगैरे झाली की नाही?
नाही नाही,
अरे पण अमित शहाने तीनशे सत्तर कलम काढलं ना काश्मीरचं,
काय घेणं आम्हाला?
काय तुम्ही कापसाला काय भाव मागता?
पिकाला हमी भाव द्या. सात हजार रुपये भाव आहे.
तीनशे सत्तर कलम काढलं, तुम्हाला काय वाटत नाही त्याचं? सोयाबीनला भाव मागता, तीनशे सत्तर कलम काढलं त्यांनी, तुम्हाला काय वाटत नाही? महिला म्हणतात आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे. अहो तीनशे सत्तर कलम काढलं अमित शहानी. म्हणजे कोणतंही टोक कुठेही जोडायचं, तीनशे सत्तर कलम जरूर महत्वाचं आहेच, तीनशे सत्तर कलम. म्हणून मी मागे म्हटलं की ते अमिताभ बच्चन जाहिरात करतात ना, कुठलं तेल ते नवरत्न तेल, बरोबर.
नवरत्न तेल जरा लावा, दोन्ही कामं होतील. म्हणजे बुद्धी पण अशी लख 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 ते काय गाणं आलं ना, तसं यांची बुद्धी करते लख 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 असं होईल ते. स्मरणशक्ती सुद्धा तेज तर्रार होईल. तीनशे सत्तर कलम काढलं तेव्हा तुम्हाला पाठिंबा देणारी शिवसेना होती, तुमच्या बाजूनी होती. आज तुम्ही जो काय आ म्हणताय की तीनशे सत्तर कलम काढणाऱ्याला काढायला विरोध करणाऱ्यांच्या बरोबर उद्धव बाबू आप बैठे हो, अच्छा फिर अमित बाबू. अरे आपण काय जशा तसं बोललं पाहिजे ना.
वा.
कश्मीर में आप मुफ्ती मोहम्मद के साथ बैठे थे तो उस वक्त कहां गया था आपका हिंदुत्व? प्रधानमंत्री जी, मेरा रिमोट किसके हाथ में देखने की कोशिश मत करो, मैं बाला साहब का सुपुत्र हूं. अरे आपके हाथ में रिमोट नहीं मेरा रहा तो दूसरे किसके हाथ में कैसे जा सकता है? जर मोदींच्या हातामध्ये मी माझ्या शिवसेनेचा रिमोट जाऊ दिला नाही तर काँग्रेसच्या हातात कसा काय जाऊ देईन मी? पण तुम्ही मला प्रश्न विचारताना नवाज शरीफचा केक खायला तुम्ही का गेले होते न बोलवता, त्याचं उत्तर आम्हाला द्या. तिकडे देशभक्तीचा तुमचा कस हा लागेल. जे शत्रू राष्ट्र आहे त्यांच्या पंतप्रधानाच्या वाढदिवसाचा केक न बोलवता तुम्ही जाऊन खाऊन आलात. नाही, माता भगिनी म्हणतात महागाई वाढते आणि त्यांना तुम्ही काय सांगताय, कटेंगे तो बटेंगे. भाजपचा नारा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे वगैरे नाहीये, लुटेंगे और बाटेंगे. हा त्यांचा, हे त्यांचं काम आहे नारा. मग यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. Maharastra को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे. लूट लूट आपली होते. मी नुसतं इकडे काय आपले दिनेशजी आमदार व्हायला पाहिजे म्हणून तर आलोच आहे, पण एकटा तो माणूस आमदार करायला पाहिजे म्हणून नाही मी आलो, तुमच्या आयुष्यासाठी आलोय, आपल्या महाराष्ट्रासाठी आलोय. डोळ्यात देखत आपला Maharastra लुटून गुजरातला नेत आहे, मग आम्ही काय शंडासारखं बघत बसावं असं मोदी आणि शहांची कल्पना आहे की काय? काय डोळ्याला पट्टी लावून बसतोय आम्ही? आता तुम्ही त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली, पण माझा Maharastra हा शिवरायचा Maharastra आहे, तो कौरवांचा बाप धृतराष्ट्र नाही आहे. तसं सगळं माझ्या हक्काचं, माझ्या माता भगिनींच्या आणि बांधवांच्या हक्काचं हे तिकडे घेऊन जात आहे. काल संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जी माझी सभा होती, त्या सभा मेडिकल डिव्हाइस पार्क आपण आणत होतो. मेडिकल डिव्हाइस पार्क असं पटकन सांगितलं कोणाला कळणार.